अगं suni, पण तू माझी एवढी का सेवा करतेस?
अहो, मला माझ्या आईनं सांगितले, नवऱ्याची सेवा केलं की पुण्य लागतंय.
धन्य आहे ती माता. suni, माझ्याकडे पैसे आले तर तू म्हणलाल तीस की सोन्याची चेन घ्यायचे, चल तुला सोन्याची चेन घेऊ.
अहो मला कशाला, सारखं मलाच घेताय की, ह्या वेळेला तुम्हाला घेऊ सोन्याची चेन.
अरे मित्रा, तुला तर माहीत आहे की माझी बायको घरात एकटी असते, तिला माझ्याशिवाय बिलकुल करमत नाही. नाही नाही, खरंच नाही, खरंच मित्रा जमत नाही रे, सॉरी हा.
अहो काय झालं?
अगं ते मित्र सगळे गोव्याला चल म्हणले.
अहो मग जावा की.
अगं येडी, एक दिवस नाही, आठ दिवसाची टूर आहे.
आठच दिवस आहेत की, जाऊन या.
गोवा वाले बीच पे पे.
हो उठा, तुम्ही नुसतं स्वप्नच बघा, जावा भाजी आणा जावा.
देवा, माझा असल्या बाईसोबत कशाला लग्न केलास रे? त्याच्यापेक्षा कुठतरी नेऊन डोंगरावर सोडायचं होतास की.
काय म्हणलो?
काय नाही काय नाही, आणतो भाजी लगेच.